हेडलाईन्स नंतर बातम्या विस्तारानं पाहणार आहोत. नवी दिल्लीमध्ये आजपासून अठ्ठ्याण्णवावं Akhil Bharatiya Marathi Sahitya Sammelan सुरू झालंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या संमेलनाचं उद्घाटन केलं. शरद पवार या संमेलनाचे स्वागताध्यक्ष आहेत, तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या निमित्तानं तीन दिग्गज नेते एकाच स्टेजवर उपस्थित होते, त्यामुळे त्याच्याकडे सगळ्यांचंच लक्ष लागून होतं. Akhil Bharatiya Marathi साहित्य संमेलनाचं उद्घाटन झालं आहे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते. देवेंद्र फडणवीस यांची यावेळेस प्रमुख उपस्थिती होती. मोदी, फडणवीस आणि पवार एकाच मंचावर या ठिकाणी बघायला मिळाले. अखिल मराठी साहित्य संमेलनाचं उद्घाटन हे आज पंतप्रधानांच्या हस्ते झालं आहे आणि त्यानंतर हे तीन दिग्गज नेते एकाच स्टेजवर होते, त्यामुळे सगळ्यांचंच या दृश्यांकडे लक्ष लागून होतं. यावेळेस पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि शरद पवार यांचं बॉन्डिंग पाहायला मिळालं. सुरुवातीला पीएम मोदींनी शरद पवारांचा हात पकडून दीप प्रज्वलन केलं. शिवाय शरद पवारांचं भाषण संपल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शरद पवार यांच्यासाठी स्वतः पाण्याचा ग्लास भरला आणि त्यांना बसण्यासाठी खुर्ची देखील दिली आहे. ही दृश्य अत्यंत बोलकी होती. नवी दिल्लीमध्ये आजपासून अठ्ठ्याण्णवावं Akhil Bharatiya Marathi Sahitya Sammelan सुरू झालंय. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते या संमेलनाचं उद्घाटन झालं.